नमस्कार मित्रांनो, smart GK guru या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. या चॅनलवर तुमच्यासाठी दररोज नवीन 10 प्रश्न तुमचे ज्ञान वाढवण्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर आज असेच नवीन 10 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज तुमचा पहिला प्रश्न आहे, चिंच खाल्ल्याने कोणता आजार होऊ शकतो? पर्याय आहे ए कॅन्सर, बी सर्दी, सी टायफॉइड, डी हृदयविकार. तर याचे बरोबर उत्तर आहे चिंच खाल्ल्याने हृदयविकार हा आजार होऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, दुर्बीणचा शोध कोणी लावला? पर्याय आहे A Aryabhata, B Galileo, C Rakesh Sharma, D Newton. तर याचे बरोबर उत्तर आहे दुर्बीणचा शोध गॅलिलिओ यांनी लावला. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, जास्त अंडी खाल्ल्यास शरीरात काय वाढते? पर्याय आहे ए मेंदूची कार्यक्षमता, बी ताकद, सी स्मरणशक्ती, डी लठ्ठपणा. तर याचे बरोबर उत्तर आहे जास्त अंडी खाल्ल्यास शरीरात ताकद वाढते. पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या मृत्यूनंतर मेंदू किती काळ कार्यरत राहतो? पर्याय आहे ए 5 मिनिटे, बी 7 मिनिटे, सी 11 मिनिटे, डी 20 मिनिटे. तर याचे बरोबर उत्तर आहे माणसाच्या मृत्यूनंतर मेंदू 10 मिनिटे इतका काळ कार्यरत राहतो. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रंगाचे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? पर्याय आहे ए ब्राझील, बी श्रीलंका, सी दक्षिण कोरिया, डी जपान. तर याचे बरोबर उत्तर आहे पांढऱ्या रंगाचे सफरचंद जपान या देशात आढळतात. पुढचा प्रश्न आहे, घड्याळाचा शोध कोणी लावला? पर्याय आहे A Peter Henlein, B Newton, C Thomas, D Armstrong. तर याचे बरोबर उत्तर आहे घड्याळाचा शोध पीटर हेनलिंग यांनी लावला. पुढचा प्रश्न आहे, हेलिकॉप्टरमध्ये सर्वसाधारणतः किती सीटे असतात? पर्याय आहे ए 12 सीट, बी 18 सीट, सी 25 सीट, डी 20 सीट.
तर याचे बरोबर उत्तर आहे हेलिकॉप्टरमध्ये सर्वसाधारणतः 12 सीट असतात. पुढचा प्रश्न आहे, मुकेश अंबानी कोणत्या जातीचा आहे? पर्याय आहे ए तेली, बी यादव, सी बनिया, डी ब्राह्मण. तर याचे बरोबर उत्तर आहे मुकेश अंबानी बनिया या जातीचा आहे. पुढचा प्रश्न आहे, मुळा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? पर्याय आहे ए रक्तदाब, बी सांधेदुखी, सी मधुमेह, डी कर्करोग. तर याचे बरोबर उत्तर आहे मुळा खाल्ल्याने मधुमेह हा आजार बरा होतो. पुढचा प्रश्न आहे, दिवसभर झोपल्याने कोणता आजार होण्याचा धोका असतो? पर्याय आहे ए मधुमेह, बी उच्च रक्तदाब, सी अस्थमा, डी लठ्ठपणा. तर याचे बरोबर उत्तर आहे दिवसभर झोपल्याने लठ्ठपणा हा आजाराचा धोका असतो. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? पर्याय आहे ए कृष्णा, बी विश्वास, सी मोती, डी वरील सर्व. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.